नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत शिक्षक दिनासाठी अतिशय सुंदर चारोळ्या. पहिली चारोळी आहे, विद्यार्थ्यांना घडवणारा संस्कारांचा घडा. विद्यार्थ्यांना घडवणारा संस्कारांचा घडा. किती उपकार मानू गुरूंचे, कळत नाही मला, कळत नाही मला. याचप्रमाणे इतर चारोळ्या. भाग्य होतं म्हणून गुरु लाभला, भाग्य होतं म्हणून गुरु लाभला. ज्ञानदान करून ज्याने माणूस घडवला, माणूस घडवला. ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा अखंड तो जळतो. ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा अखंड तो जळतो. जीवनाचा अर्थ खरा, जीवनाचा अर्थ खरा शिक्षकांमुळे कळतो, शिक्षकांमुळे कळतो. काय देऊ गुरुदक्षिणा मनात माझ्या हुरहुर. काय देऊ गुरुदक्षिणा मनात माझ्या हुरहुर. आयुष्य दिलं तरी फेडता येणार नाही ऋण, फेडता येणार नाही ऋण. गुरुविना न मिळे ज्ञान, ज्ञानाविना न होई सन्मान. गुरुविना न मिळे ज्ञान, ज्ञानाविना न होई सन्मान. जीवन भवसागर तराया, चला वंदू गुरुराया, चला वंदू गुरुराया. धन्यवाद मित्र हो. अशाच प्रकारच्या नवनवीन चारोळ्यांसाठी आमचे Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा.